आज आपण आणीबाणीच्या परिस्थितीत रशियन भाषेत मदत कशी मागावी ते शिकणार आहोत. रशियनमध्ये मदत करा म्हणजे पमागीते. हा शब्द खूप महत्वाचा आहे आणीबाणीच्या वेळी. पमागीते मने प्लोखो, मदत करा. मला बरे नाही. जर तुम्हाला डॉक्टरची गरज असेल तर म्ने नुझेन दोक्तोर असे म्हणा. पमागीते, म्ने नुझेन दोक्तोर, म्ने स्लोमालो. मदत करा. मला डॉक्टरची गरज आहे. मला वाईट वाटत आहे. जर तुम्हाला पोलीस बोलावायचे असतील तर विझवित्ते पोलित्सियु असे म्हणा. रशियामध्ये पोलिसांना बोलावणे हा एक गंभीर प्रकार आहे. विझवित्ते पोलिसियु, उ मेन्या उक्राली सुमकू. पोलीस बोलावा. माझी बॅग चोरीला गेली आहे. आग लागल्यास पझार हा शब्द ओरडा. पझार. विझवित्ते पझारनिक. आग अग्निशामक बोलावा. जर तुम्ही हरला असाल तर या पत्तेर्यालस्या म्हणजे मी हरवलो आहे असे सांगा. रशियात रस्त्यावर विचारण्यापूर्वी लोकांकडे आदराने वागणे महत्वाचे आहे. इज्विनित्ते या पत्तेर्यालस्या, ग्दे मेत्रो? माफ करा, मी हरवलो आहे. मेट्रो कुठे आहे? आज आपण आणीबाणीच्या वेळी उपयुक्त रशियन वाक्य शिकलो. अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.